राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 2024चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशातील तसेच दिल्ली आझादपूर मंडी येथील कांदा आवकेची माहिती. तर मित्रांनो, आज कांद्याची आवक नेमकी कशी आहे, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज कसे आहेत, सविस्तरपणे जाणून घेऊयात. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते सकाळी 7 वाजेपर्यंत 25 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. पुणे गुलटेकडी ते कांद्याची आवक आज कमी दाखल झालेली आहे. बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या उन्हाळी कांद्याच्या काही लॉटला 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1 नंबर प्रतीचे 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर 2 प्रतीचे कांदे 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम क्वालिटी कांदे 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा गोल्टी 3000 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहे. तर नवीन कांद्याची आवक आज वाढलेली आहे. 3500 गोण्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे नवीन कांद्याची आलेली आहे. पुणे गुलटेकडी येथे नवीन कांदे 2500 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर मित्रांनो, जुन्या कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 1 रुपयांची सुधारणा आज पुणे गुलटेकडी येथे झालेली आहे. तर नवीन कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 2 रुपयाची सुधारणा आज पुणे गुलटेकडी येथे झालेली आहे. चला तर पाहूयात आवकेची माहिती. मित्रांनो, आज शाजापूर येथे 5 ते 6 हजार गोण्या फक्त सकाळपर्यंत 5 ते 6 हजार गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. तर इंदौर मंडी येथे ही आवक आज खूप कमी आहे. 20 ते 25 हजार जास्तीत जास्त गोण्यांची आवक आज इंदौर मंडी येथे दाखल झालेली आहे. तर Ratlam मंडी येथे आवक आज कमी झालेली आहे. 200 ते 250 वाहनांची आवक सकाळपर्यंत Ratlam मंडी येथे सकाळी 7 वाजेपर्यंत दाखल झालेली होती. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे मित्रांनो आज 104 कांदा गाड्यांची आवक ही आहे. मित्रांनो, जर आवक पाहिली तर आवक आता शॉर्ट झालेली आहे मध्य प्रदेशामध्ये, तसेच दिल्ली येथील आवकही आज काही वाढलेली नाही. पुणे येथे आवक कमी आहे, बाजारभावामध्ये थोडी सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.